बघतोय चळवळी नंतर एक अग्रस्त नाव असणारा चिंदावन भाई या ठिकाणी बरेच नाही चळवळीसाठी लाट्या फाट्या खाणारे अंगावर केसेस घेणारे चिद्धामन भाई आपल्या विनंती एक गीत ऐकून जावं हे गीत ऐकून जायचं हृदय सरशी गीत आहे Ah ज्या ज्या ठिकाणी भीम जयंत होतात त्या त्या ठिकाणी सगळे कार्यकर्ते एक पासून म्हाताऱ्यापर्यंत सगळेच कामाला भेटतात परंतु एक कार्यकर्ता असा असाच सारख्या एरिया एरियामधला जयंतीला आठ दिवस बाकी येते त्याला बर नसत आजारी पडतो आई त्याला डॉक्टरकडे घेऊन जाते आई डॉक्टरकडे घेऊन गेल्यानंतर डॉक्टर असं निदान येत का याला ब्लड कॅन्सर झाला आणि याला ऍडमिट करावं लागणार ऍडमिट करावं लागणार म्हणता आई म्हणते साहेब माझा मुलगा की जगेल डॉक्टर म्हणतात फक्त तीन महिन्याचा काळ आहे याला तुम्ही घरी घेऊन जाऊ शकत नाही त्याला ऍडमिट करा वडील नसतात भाऊ नसतात बहीण नसतात एकूण नाही तो मुलगा त्या मात्र आठ दिवसावर जयंती आठ दिवस होता आणि हॉस्पिटलच्या खिडकी मधून तो बघतोय कार्य करता तो मुलगा त्या खिडकीतून बाहेर बघतोय रोषणाई लागलेली आहे दिवे लागलेले लाईटिंग लागलेली डीजे वाचतोय बाबासाहेबांची जयंतीची मिरवणूक चालू आहे पण शेवटी बाबासाहेबांचं रक्त ते रक्त कारण एवढ्या वर्षापासून बाबासाहेब बाबासाहेबांच्या जयंतीमध्ये मी कार्य करत आलो झाडू मारण्यापासून मेरुमंदीमध्ये नाचण्यापर्यंत सगळे काम केली आणि बाबासाहेबांच्या जयंतीमध्ये मला जाता येत नाहीये त्याच्या हृदयाला कसं वाटलं असेल आईला काय म्हणतोय तो मुलगा म्हणतो मुलगामध्ये ब्लड कॅन्सर झाले भाई तीन महिन्याचा महिन्याच्या बाबासाहेबांची जेंती आलेली बाबासाहेबाची मिरवणूक त्या दवाखान्याच्या बाजूनच आलेली तो कार्यकर्त्याचं मन रावत पाहिला काय म्हणतो आई 阿弥陀佛，选择、嗯。不会 ಠಠಠಠಠ <laughs>

Jualan. ترجمة <applause> <applause> भारत असीं असां

Eiffel Loussula, 安藏aki, 回答 Eiffel Loussula, 安藏aki, 回答 Eiffel Loussula, 安藏aki, 回答 نا پاجي پاجي آجي آو